नमस्कार, मी वैशाली. Vaishali's Recipe मध्ये आपलं सर्वांचंच नेहमीप्रमाणेच पुन्हा एकदा स्वागत आहे. आपली आजची रेसिपी आहे सर्वांचीच आवडती Cobiche Manchurian. कमीत कमी वेळात आणि कमीत कमी खर्चात झटपट करा सर्वांनाच आवडणारे असे कोबी मंचुरियन. कोबी मंचुरियन करण्यासाठी आपण कोबी घेतलेला आहे. आपल्याकडे ही किसणी आहे, तुमच्याकडे आणखीन कोणती किसणी असेल तर त्या किसणीच्या सहाय्याने असा कोबी किसून घ्यायचा. आपण घेतलेला कोबी व्यवस्थित किसून झालेला आहे. आपण पाहणार आहोत कोबी मंचुरियन करण्यासाठी लागणारं सर्व साहित्य. कोबी आपण किसून घेतलेला आहे, तुम्ही बारीक चिरून देखील घेऊ शकता. फूड कलर, सोया सॉस, मीठ, चिली सॉस, अद्रक लसूण आपण ठेचून घेतलेला आहे, मैदा, कॉर्नफ्लॉवर आणि तांदळाचं पीठ. तांदळाच्या पिठामुळे देखील आपले Manchurian क्रिस्पी होतात. किसलेल्या कोबीमध्ये मीठ ॲड करायचं, फूड कलर. तुम्हाला फूड कलर वापरायचा नसेल तर तुम्ही लाल मिरची पावडर देखील वापरू शकता. Red chilli sauce, soya sauce आणि ठेचलेलं अद्रक लसूण. सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये आपण घेतलेले दोन मोठे चमचे तांदळाचं पीठ ॲड करायचं, त्याचबरोबर कॉर्नफ्लॉवर आणि मैदा. अजिबात पाण्याचा वापर न करता हे असं मिक्स करून घ्यायचं. सर्व साहित्य मिक्स करून आपलं कोबी मंचुरियनचं बॅटर करून तयार आहे. पकोडे करण्यासाठी आपण कढईमध्ये तेल देखील गरम करून घेतलेलं आहे. पकोडे तळताना मात्र गॅसची फ्लेम आपण मीडियम करणार आहोत. गॅसची फ्लेम हाय ठेवून पकोडे तळायचे नाहीत, कारण पकोडे तळण्याऐवजी बाहेरून करपले जातात आणि आतून कच्चेच राहतात. गॅसची फ्लेम लो करायची नाही, कारण आपण पकोडे बऱ्याच प्रमाणात घालणार आहोत. पकोडे थंड असल्यामुळे तेलात घातल्यामुळे तेलाचं टेम्परेचरही कमी होतं. Manchurian तळायला अगदी चार ते पाच मिनिटं लागतात.
असं तेल नितळवून ते काढून घ्यायचं आहे. Manchurian फ्राय करताना तेलामध्ये घालताना ते एकावर एक एकत्र सोडायचे नाही, त्यामुळे ते चिकटू शकतात. आपले सर्व Manchurian करून खाण्यासाठी देखील तयार आहेत. तुम्ही हे Manchurian असे सुद्धा खाऊ शकता किंवा Schezwan chutney बरोबर सुद्धा खाऊ शकता. Schezwan चटणीची रेसिपी आपली याआधी झालेली आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तिची लिंक देखील शेअर केलेली आहे. आपले Manchurian चवीला खूपच टेस्टी आणि खायला क्रिस्पी झालेले आहेत.
तुम्हाला जर आपली आजची रेसिपी आवडली असेल तर आपल्या रेसिपीला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब देखील करा आणि ज्याप्रमाणे तुम्ही आपल्या सर्व रेसिपीज पाहता त्याचप्रमाणे पाहत राहा, पाहता पाहता करतही राहा आणि करून झाल्यावर कमेंटमध्ये नक्की सांगा तुमची रेसिपी कशी झाली.